नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा व मालती दोघेही घरातील देवासमोर जाऊन हात जोडून प्रार्थना करतात आणि बोलतात की सार्थक सरांना यश मिळू दे, अपयश नको मिळून देऊ, अशी प्रार्थना देवासमोर मालती व अण्णा करतात. तेवढ्यामध्ये रेश्माने एक ॲडव्होकेट वकील या मालती व अण्णांच्या घरी पाठवलेले असतात, कारण यांना नोटीस आलेली असते. तेव्हा ते वकील समोर येतात आणि बोलतात की वर्तक इथेच राहतात का? तर अण्णा बोलतात की हो. तर अण्णा विचारतात की कसली नोटीस? तेव्हा हे वकील बोलतात की अहो, रेश्मा मॅडमने तुमच्यावर मारहाणीचा दावा केलेला आहे. त्यानंतर इकडे अण्णा बोलतात की आम्ही कुठे काय मानहानी केली? तेव्हा हे वकील बोलतात की तुम्ही रेश्मा मॅडमवर कंप्लेंट केली आहे, त्यामुळे त्यांनी हा दावा केला आहे, असे पण हे वकील बोलतात. तर लगेच मनोज ती नोटीस घेऊन वाचू लागतो. मनोज लगेच बोलतो की अहो, 10 कोटी रुपयाचा त्यांनी आपल्यावर दावा लावलेला आहे. त्यानंतर मनोज बोलतो की आपण एवढं घर जरी विकलं ना तरी 10 करोड रुपये येणार नाही आहे, थोडे आहेत का ते 10 करोड? तर लीना बोलते की अहो, तुम्ही एवढं कशाला चिडताय, त्यांनी काय 10 करोडचा दावा केला म्हटल्यावर आपण त्यांना लगेच पैसे दिले का, असे पण लीना ही मनोजला बोलते. तेव्हा अण्णा हे मनोजला बोलतात की मनोज, तू टेन्शन घेऊ नको, मी बघतो काय करायचं ते. तर मनोज हा अण्णांना बोलतो की काय करणार आहात तुम्ही मला सांगा. तर मनोज आपल्या आईला बोलतो की तुझ्या भाषेमध्ये विचार, यांना काय करणार आहे, हे फक्त बँकेमधून लोन घेऊन भरणार आहेत का, असे पण मनोज आपल्या आईसमोर या आपल्या अण्णांना बोलतो. त्यानंतर अण्णा हे मालतीला बोलतात की आपण एकदा रेश्मा मॅडमची भेट घेऊयात, तिच्याशी बोलूयात, मग ठरवू काय करायचं ते, असे पण अण्णा हे मालतीला मनोजसमोर बोलतात. दुसरीकडे आता हे सर्व ऐकून ही मालती तर आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे असं बघायला मिळतं की रेश्मा ही केदारला बोलते की अरे, आपल्याला कोर्टामध्ये जायचं सोडून तू मला इकडे कशासाठी भेटायला बोलावलंय? तर केदार बोलतो की अगं, तुला माहीत आहे का, तो सार्थकचा जो वकील आहे ना, तो अजूनपर्यंत एकही केस हरलेला नाहीये. त्यावर रेश्मा बोलते की तुला माहीत आहे का, माझी मावशीसुद्धा एक वकील आहे आणि ती खूप नाशकामध्ये मोठी आहे, तिच्यासारखं वकील कुणी नाही आहे, असे पण सुद्धा ही रेश्मा या केदारला बोलते. ती आता कोर्टामध्ये पोहोचलीसुद्धा असेल आणि ती खूप हुशार आहे, ती ही केस हरू शकत नाही आहे आणि सार्थक आता बघ कसा हरतो तो, सार्थकला कुणी जिंकून देणार नाही, असे रेश्मा ही या केदारला खूप खुश होऊन सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आदर्श, सार्थक, वृंदा, शलाका आणि आनंदी हे सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. तर आता इकडे सार्थक आदर्शला बोलतो की आपले सर काही अजून आलेले नाही ते. तेवढ्यात आदर्श बोलतो की ते बघा आपले सर आले. आता जोशी सर आणि जोशी सरांचे असिस्टंट हे कोर्टामध्ये पोहोचलेले असतात आणि ते सार्थक व आदर्शकडे येत असतात. त्यानंतर इकडे हे जोशी वकील या सार्थक व आनंदीसमोर येतात. तर आदर्श या जोशी वकिलांची सार्थकबरोबर ओळख करून देतो. त्यानंतर इकडे जोशी वकील बोलतात की त्या दिवशी मला खूप महत्त्वाचं काम होतं, हायकोर्टामध्ये तारीख होती, त्यामुळे मी पोहोचू शकलो नाही, माझ्या असिस्टंटला पाठवलं, असे पण हे जोशी वकील या सार्थकला बोलतात. तर जोशी वकील ह्या सार्थकला बोलतात की केस थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, परंतु तुम्ही डोंट वरी, अजिबात काळजीच करू नका, मी आहे, असे पण हे जोशी वकील या सार्थकला बोलतात. त्यावर सार्थक thanks असे बोलतो. तर इकडे जोशी वकील बोलतात की मिस्टर राजा अध्यक्ष हे सुद्धा आमचे खूप जुने मित्र आहेत, ते नाही आले का? तेव्हा सार्थक हा बोलतो की नाही, ते नाही आले. त्यानंतर जोशी वकील बोलतात की बाय the way, तुमच्यापैकी कुणाला धर्माधिकारी ॲडव्होकेट यांनी काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का? तर आदर्श नाही असे बोलतो.
त्यानंतर ॲडव्होकेट जोशी बोलतात की हे बघा, ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी हे खूप मोठं नाव आहे, हुशार आहे, टॅलेंट आहे आणि त्यांनी तुमच्यापैकी कुणाला कॉन्टॅक्ट केला नाही, त्यामुळे माझ्या मनात थोडीशी भीती आहे, असे पण हे जोशी वकील सर्वांना सांगतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी ह्यासुद्धा कोर्टामध्ये हजर झालेल्या असतात. त्यांची गाडी आलेली असते, सर्वजण त्या गाडीकडे बघतात. मध्ये मित्रांनो, आता ह्या ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारींची गाडी आल्यानंतर त्या गाडीमधून उतरतात आणि सर्वजण या ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी यांच्याकडे बघत राहतात. त्यानंतर आता ह्या नेत्रा धर्माधिकारी आतमध्ये येत असतात, तेवढ्यामध्ये जोशी वकील यांना नमस्कार करतात. तर ह्या नेत्रा धर्माधिकारी आपल्या डोळ्याचा गॉगल काढतात आणि बोलतात की अहो, नेत्रा धर्माधिकारी असे नाव जरी ऐकले तर वकील ही केस सोडून जातात आणि तुम्ही कायम माझ्यासमोर असता. तेव्हा जोशी वकील बोलतात की मी कधी हरण्याची भीती बाळगतच नाही. त्यानंतर ही नेत्रा बोलते की तुमच्या आशिलांना आशाला लावू नका बरं का, कारण ही केस खूप ओपनली आहे, असे पण ही नेत्रा बोलत असते. त्यावेळेस सार्थक व आनंदी दोघेही या ॲडव्होकेट नेत्राकडे बघतात. 12 वर्ष खडी नाहीतर जन्मठेप हे तुम्ही तुमच्या आशिलांना सांगून ठेवा, असे पण ही नेत्रा या सार्थककडे बघत बोलते आणि बेस्ट ऑफ लक सार्थकला असे सुद्धा ही नेत्रा बोलते. ते ऐकून शलाक आणि वृंदा खूप खुश होतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनोज हा आपल्या आईवडिलांना बोलतो की तुम्हाला काय गरज होती त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये त्या रेशमाबद्दल सांगायची, बघा ना काय होऊन बसलं ते, तिने कसा दावा केला आपल्यावर, असे पण मनोज आपल्या आईवडिलांना बोलतो. त्यानंतर मनोज आपल्या आईला बोलतो की अगं तुला सुद्धा काय गरज होती तिकडे पोलीस स्टेशनला जायची, कुठून 10 करोड भरायचे, आपल्या 10 पिढ्या जरी हे केल्या ना तरी 10 करोड रुपये येणार नाहीयेत, असे पण मनोज आपल्या आईला लीनासमोर बोलतो. तेव्हा लीना ही मनोजकडे बघते. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की इकडे आता कोर्टामध्ये केस चालू होते. केसची सुनावणी चालू झाल्यानंतर सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात, सर्वजण बसलेले असतात. तेव्हा जज साहेब हे या ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी यांना केस सुरू करण्यासाठी सांगतात. तर नेत्रा लगेच उभी राहते आणि बोलते की हे बघा, अंशुमन सुर्वे यांच्या खुनाच्या मर्डरखाली सार्थक राजा अध्यक्ष यांच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. इकडे आता ही ॲडव्होकेट नेत्रा बोलते की अंशुमन सुर्वे यांचा गुन्हेगार आहे सार्थक राज्य अध्यक्ष. तेव्हा लगेच या सार्थकचे वकील म्हणजे जोशी वकील उभे राहतात आणि बोलतात की अजून सार्थक राज्य अध्यक्ष हे गुन्हेगार सिद्ध म्हणून झालेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना गुन्हेगार नाही म्हणायचं. तेव्हा आता ही ॲडव्होकेट नेत्रा बोलते की मी हे सर्व ह्याच कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवणार आहे. त्यानंतर ही नेत्रा आता आनंदी राज्याध्यक्ष हिला विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी बोलावून घेते. त्यानंतर इकडे ही नेत्रा आता ह्या आनंदीला पहिला प्रश्न विचारते की तुमचं नाव आनंदी सार्थक सुर्वे ना? तर आनंदी नाही असे बोलते. त्यानंतर ही नेत्रा बोलते की नाही, माझं थोडं कन्फ्यूज झालं, आनंदी सार्थक राजा अध्यक्ष असं नाव ना तुमचं, अगोदर वर्तक, त्यानंतर सुर्वे आणि त्यानंतर राजा अध्यक्ष असे 3 नावे आहेत ना, खूप विचित्र वाटतं हे असं पण, असेही नेत्रा या आनंदीला बोलते. तेव्हा सार्थकला खूप वाईट वाटतं. त्यानंतर ॲडव्होकेट जोशी लगेच उठतात आणि बोलतात की हा पर्सनल प्रश्न आहे, नावामध्ये आणि या केसमध्ये काय प्रॉब्लेम आहे, असे पण हा जोशी वकील बोलतो. त्यावेळेस आता ही ॲडव्होकेट नेत्रा बोलते की नावामध्ये सर्व काही आहे. त्यानंतर ही ॲडव्होकेट नेत्रा बोलते की तुम्ही ह्या व्यक्तीचं नावावरून जरी ऐकलं ना तरी या व्यक्तीचा सर्व जीवनपट जज साहेब तुमच्यासमोर येईल, असे पण ही नेत्रा बोलते. त्यानंतर ही नेत्रा बोलते की सौ आनंदी सार्थक राज अध्यक्ष या अंशुमन सुर्वे यांचा जो खून झालेला आहे ह्याच मेन कारणीभूत आहेत, हे सुद्धा मी सर्व सिद्ध करून दाखवणार आहे, असे नेत्रा ही कोर्टामध्ये बोलते. आता ही नेत्रा पहिलाच प्रश्न आनंदीला असा विचारते की मला सांगा आनंदी सुर्वे, तुम्ही पहिल्या अंशुमन सुर्वे या नवऱ्याबरोबर किती वर्षे संसार केला? त्यानंतर इकडे ही आनंदी बोलते की 4 वर्ष झाला. तर आता ही पुन्हा नेत्रा बोलते की मग तुमचं डिवोर्स होण्याचं कारण काय? तर आनंदी बोलते की त्या माणसाने मला खूप त्रास दिलाय, खूप दारू पिऊन मला मारहाण केली, मी खूप त्रास सहन केलाय, असे पण आनंदी या नेत्राला सांगते. तेवढ्यामध्ये ॲडव्होकेट जोशी लगेच उठतात आणि बोलतात की मला सांगा आता अंशुमनने ह्या आनंदीला डिवोर्स का दिला हे आता कोर्टामध्ये सांगायची काय गरज आहे? ह्या अंशुमनच्या खुनाची केस आहे नाही, मग विषय काय चाललाय, असे पण ॲडव्होकेट जोशी एक जज साहेबांना बोलतात. त्यानंतर जज साहेबसुद्धा आता या ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी यांना बोलतात की तुम्ही त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यापेक्षा मेन पॉईंटवर या, मेन मुद्द्यावर बोला, असे पण हे जज साहेब या नेत्राला बोलतात. त्यानंतर ही नेत्रा बोलते की अहो तुम्ही जर ह्या पहिल्या लग्नामध्ये एवढ्या वैतागल्या होत्या तरी तुम्ही दुसरं लग्न करण्याचा का निर्णय घेतला? तुम्ही तर अगोदरच्या ह्या लग्नामध्ये खूप आगीतून होरपळून निघाल्या होत्या, नंतर तुम्ही या फुपाट्यामध्ये कशा येऊन पडल्या, असे पण ही नेत्रा या आनंदीला बोलते. त्यावर आनंदी बोलते की मला लग्न करायचंच नव्हतं. नंतर आनंदी बोलते की माझ्या घरच्यांची इच्छा होती आणि सार्थक सरांची इच्छा होती म्हणून मी हे लग्न केलं. त्यानंतर ही नेत्रा लगेच बोलते की सार्थक सरांना हा खूप मेन पॉईंट आहे जज साहेब. आणि हे बघा आता ही आनंदी या सार्थक सरांच्या कंपनीमध्ये कामाला होती आणि ह्या सार्थक सरांचे अजून दोनही एकही लग्न झालेले नाही आहे. खूप छान आनंदी तू नवरा मिळावला गं, असे पण ही नेत्रा या आनंदीला बोलते. ॲडव्होकेट जोशी पुन्हा उठतात आणि बोलतात की यांचा अजूनही पर्सनलच विषय चालू आहे. आता जज साहेब हे पुन्हा या ॲडव्होकेट नेत्रा यांना बोलतात की अहो तुम्ही पर्सनल गोष्टी कशाला प्रश्न विचारता. त्यानंतर ही नेत्रा बोलते की फक्त अंशुमनला सोडण्याचं एकच कारण होतं की सार्थक राज्य अध्यक्ष, असे पण ही ॲडव्होकेट नेत्रा या जज साहेबांसमोर बोलते. त्यानंतर ही ॲडव्होकेट नेत्रा आता जज साहेबांना आनंदीचे आणि सार्थकचे जे अंशुमनने खोटे फोटो काढलेले असतात ते सर्व फोटोही नेत्रा या जज साहेबांना दाखवते. तेव्हा आनंदी लगेच बोलते की नाही, ते फोटो खोटे होते आणि अंशुमनने फक्त मला त्रास व्हावा म्हणून हे फोटो काढले होते, असे पण ही आनंदी आपलं स्टेटमेंट देत असते. त्यानंतर इकडे ही नेत्रा बोलते की फक्त अंशुमन नावाचं कारण होतं तुम्हाला सार्थक सरांशी लग्न करायला आणि त्यामुळेच तुम्ही हे सर्व केलं, असे पण ही नेत्रा या आनंदीला बोलते. त्यावर आता आनंदी बोलते की नाही हो, फक्त अंशुमन मला खूप त्रास देत होता आणि त्या जाताला मी कंटाळून मी घटस्फोट दिला, असे पण आनंदी ही बोलत असते. तर आनंदीला थोडासा त्रास होत असतो. तेवढ्याच सार्थक बोलतो की अहो त्यांना बोलताना त्रास होतोय, थोडं पाणी द्या. तेव्हा वृंदा व ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच सार्थककडे बघतात. त्यानंतर मित्रांनो आता ही ॲडव्होकेट नेत्रा जज साहेबांना सांगते की ही आनंदी या सार्थक राज्य अध्यक्ष यांच्या कंपनीमध्ये काम करत होती, त्यानंतर यांची मैत्री झाली आणि त्यानंतर यांनी लग्नसुद्धा केलं, मग हे सर्व अंशुमनला खटकत असणारच ना, असे पण ही ॲडव्होकेट नेत्रा जज साहेबांसमोर बोलत असते. आणि तेव्हा आता सार्थक व आनंदी दोघेही खूप रागाने ह्या ॲडव्होकेट नेत्राकडे बघतात. तर मित्रांनो आता ह्या केसचा निकाल नेमकं काय लागणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.